नगर मनमाड महामार्ग विकासाचा रस्ता की मृत्यूचा मार्ग? नगर मनमाड महामार्गाची साडेसाती काही संपेना. शिर्डीकडे जाणाऱ्या या महामार्गाला वारंवार मृत्यूचा मार्ग का म्हटलं जातं, याचं उत्तर काल परवाच मिळालं. राहुरी तालुक्यात दोन दिवसात दोन निरपराध जीव या रस्त्याच्या खड्ड्यांनी घेतले. काल राहुरीतील पन्नास वर्षीय महिलेचा रस्त्यामुळे मृत्यू झाला होता, तर आज पुन्हा एक तीस वर्षीय तरुण रस्त्यातील खड्ड्यांचा बळी ठरला. वडनेरचे ज्ञानदेव पाटीलबा बलमे वय वर्ष तीस हे नगर एम I D सीतील नोकरीसाठी दुचाकीवरून निघाले होते. मात्र राहुरी कृषी विद्यापीठ डेअरी फाटा येथे रस्त्यातील खोल खड्ड्यात गाडी गेली आणि ते खाली पडले. मागून येणाऱ्या कंटेनरने जोराची धडक दिल्याने त्यांचा जागीच प्राण गेला. धडकेनंतर डोक्याचा अक्षरशः चेंदामेंदा झाला होता. ही भीषण घटना पाहून साक्षीदारांच्या अंगावर काटा आला, तर दुसरीकडे या तरुणाच्या निधनाने कुटुंबावर दुःखांचा डोंगर कोसळला आहे. मागे आई, वडील, पत्नी व एक वर्षाचे अपत्य अंधारात ढकलले गेले. दरम्यान अनेक दिवसांपासून या महामार्गाच्या दुरुस्तीवर ठेकेदारांमध्ये टक्केवारीच्या वादांमुळे काम ठप्प आहे. प्रशासनाकडे या अपघातांचा देणं घेणं नसल्याचा आरोप नागरिक करत आहेत. रोज या महामार्गावर किती बळी जात आहेत याची कुणालाही कल्पना नाही. प्रशासनाला जाग येणार नेमकी कधी, हा प्रश्न प्रत्येक प्रवाशाला भेडसावत आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी विजय सरोदे सह विलास घोडके.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.